नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विजेच्या धक्क्याने बैलजोडी ठार, ऐंशी हजार रुपयांचे नुकसान. झाडाच्या सावलीत विश्रांती करीत बांधलेली बैलजोडी विजेच्या धक्क्याने जागीच ठार झाल्याची घटना घडली. ही घटना आज शुक्रवारला दुपारी सव्वा तीन वाजताच्या सुमारास घडली. भूषण रघुनाथ कोरे असे त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे नाव असून या घटनेत सदर शेतकऱ्याचे सुमारे ऐंशी हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. सध्या पेरणीपूर्व मशागतीची कामे जोरात सुरू झाली आहेत. अशात लाखनी तालुक्यातील झरप येथील भूषण कोरे यांच्या शेतात बैलबंडीच्या सहाय्याने शेणखत घालण्याचे काम सुरू होते. दरम्यान सकाळपाळीचे काम आटोपून दुपारी काही वेळ विश्रांती घेण्याकरिता सदर शेतकऱ्याने त्याची बैलजोडी घराच्या बाजूला असलेल्या गुलमोहराच्या झाडाखाली बांधून तो सुद्धा घरी विश्रांती घेत होता. दरम्यान दुपारी तीन वाजताच्या सुमारास अचानक विजांच्या कडकडाटासह रिमझिम पाऊस सुरू झाला. अशातच अचानक एकाएक त्या शेतकऱ्याच्या घराशेजारील गुलमोहराच्या झाडावर वीज कोसळली आणि झाडाखाली बांधलेली बैलजोडी जागेतच ठार झाली. या घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी गावकऱ्यांची तोबा गर्दी उसळली होती. ऐन पेरणीपूर्व मशागतीच्या हंगामात शेतकऱ्याची बैलजोडी ठार झाल्याने या शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले आहे. त्यामुळे सदर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन भंडाऱ्याच्या माध्यमातून जिल्ह्यातील सात तालुक्यापैकी कोणत्या तालुक्यात वीज पडणार व पाऊस होणार याचा अंदाज वर्तवला जातो. गत दोन दिवसांपासून जिल्ह्यात येलो अलर्टचा इशारा देण्यात आला होता. पुढे आणखी चार दिवसाचा इशारा देण्यात आला आहे. यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांना व समाजाला संकटापासून दूर राहण्याचा संदेश सोशल मीडियाच्या माध्यमातून जिल्हा आपत्ती व्यवस्थापनकडून देण्यात येत होता. याची दखल घेऊन जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांनी त्या अनुषंगाने काळजी घेणे गरजेचे आहे.